मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण सिन्नर येथून पाहत आहोत. सिन्नर येथील अपहरण नाट्याला एक नवीन ट्विस्ट आला आहे. अपहरण करणारा हा त्या तरुणीचा पती असल्याची माहिती समोर आलेली आहे. सिन्नर तालुक्यातील पांगरी येथे तरुणीचं अपहरण होत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सी सी टी व्ही फुटेजमध्ये हा तरुण आपल्या मित्रांच्या साह्यानं या तरुणीला आईच्या सोबत असताना मारहाण करून घेऊन जात असतानाचा व्हिडिओ सी सी टी व्हीमध्ये कैद झाला. दरम्यान हा तरुण या तरुणीचा पती असल्याचं समोर झालं आहे. गेल्या एक दोन ते तीन महिन्यापूर्वी या दोघांचा विवाह झाला होता. मात्र सासूरवाडीला मारहाण होत असल्यामुळे ही तरुणी माहेरी निघून आली होती. हा तरुण या तरुणीला घेण्यासाठी आज आला होता. मात्र इच्छेविरुद्ध आपल्याला घेऊन गेल्यामुळे पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.